आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेले आहे, ती म्हणजे चटपटीत चणा चाट. तर मंडळी, बाहेर असं खूप छान पाऊस पडून गेलेला होता, छान असा थंडगार हवा सुटली होती, खूप छान असं वातावरण झालं होतं. काहीतरी चटपटीत खावं अशी इच्छा झाली होती. कधी कधी आपल्याला छान असा थंडगार पाऊस पडला की वाटतं कधीतरी गरम गरम चहा प्यावा किंवा कधी कधी गरमागरम कांदा भजी किंवा भजी खावी. तर मंडळी, आज अशीच खूप छान अशी इच्छा झाली, वाटलं काहीतरी चटपटीत तिखट व थोडं आंबट खावं, म्हणून मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे चटपटीत चणा चाट. तर चटपटीत चणा चाट कसा बनवायचा आहे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. खूप साधी व सोपी ही रेसिपी आहे, तुम्ही लहान मुलांना देखील बनवून देऊ शकता. खरंच लहान मुलं देखील खूप आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर मंडळी, चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी रात्री हरभरे भिजायला घातले होते. हे काबुली हरभरे आहे. गावठी हरभरे घेतले तरी देखील खूप छान लागतात. रात्री भिजवलेले हरभरे सकाळी उकडून घेतले होते भाजीसाठी, त्यातले उरलेले काही हरभरे तसेच ठेवले होते फ्रीजमध्ये. उकडलेले सर्वप्रथम आपल्याला हरभरे घ्यायचे, त्यानंतर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला एक कांदा कापून घ्यायचा आहे, बारीक असा कांदा कापायचा आहे व त्यानंतर टोमॅटो व कोथिंबीर आणि एक लिंबू बारीक कट करून घ्यायचे. सर्वप्रथम मी इथे बारीक कट करून घेत आहे कांदा. तर मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुमच्या मनातील देखील काही रेसिपी असतील त्या तुम्हाला बघायच्या असतील नवीन, तर लगेच कमेंट करून कळवा, त्याही मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. कांदा बारीक कट करून झाला आहे, त्यानंतर आपल्याला टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचे. याच्या खाबा खूप अशा बारीक बारीक करायचा आहे, जेणेकरून लहान मुलांना जरी दिलं तरी खायला छान लागेल आणि ते आवडीने खातील. खूप जाडसर कापला तर ते त्यामध्ये खायला छान लागत नाही. कांदा व टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी ते कोथिंबीर बारीक कट करून घेते. कोथिंबीरीने चव फार छान येते. कोथिंबीर बारीक कट करून घेतली की त्यामध्ये लिंबू बारीक कट करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ते सर्व एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला उकडलेल्या हरभऱ्यांमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर व लिंबू घालून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या रेसिपी ट्राय करता ह्याही माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मी नक्की बनवेल. उकडलेल्या हरभऱ्यांमध्ये मी व्यवस्थित कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मिक्स करून घेते. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि चाट मसाला वापरायचा आहे, जेणेकरून याला चव फार छान येते. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, त्याबरोबर चाट मसाला घातला आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात तिखट हवं तितक्या प्रमाणात घालायचं आहे. नाही घातलं तरी देखील चालेल, फक्त चाट मसाला घातला तरी खूप छान हे खायला लागतं. वरतून लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला चटपटा चणा चाट बनवून तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली, खरंच तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा.